सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
प्रभाग 20 मध्ये शिवसेना शिंदे पक्षाला धनगर समाजाचा पाठिंबा. महापालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा तोफा उद्या मंगळवारी थंडावत आहे. प्रभाग क्रमांक 20 मधील शिंदे गटाच्या उमेदवारांना धनगर समाजाने जाहीर पाठिंबा दिल्याने त्यांचे पारडे जड झाले आहे. या प्रभागातून कैलास मुदलियार, दुर्गा चिडे, सुप्रिया कदम, PK Bagul हे रिंगणात उभे आहे. या उमेदवारांनी आतापर्यंत संपूर्ण प्रभाग पिंजून काढला असून जनतेच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आहेत. जनतेनेही त्यांना भरभरून पाठिंबा दिला आहे. मुदलियार यांना तर साधू महंतांचा आशीर्वाद देखील लाभला आहे. अशातच धनगर समाजानेही या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. यशवंत सेनेचे सरसेनापती माधव गडदे यांचा नुकताच शिंदे सेनेत प्रवेश झाला आहे. त्यामुळे यशवंत सेनेने शिंदे गटाच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा देऊन त्यांना निवडून आणण्याची जबाबदारीही घेतली आहे. सरचिटणीस खंडेराव पाटील, उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख अरुण शिरोळे, महिला अध्यक्ष संगीता पाटील, जिल्हा प्रमुख बापू मोरे आदींच्या सह्यांचे पत्र शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे.
महाराष्ट्र राज्य सरसेनापती माधवभाऊ गडदे यांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यशवंत सेनेच्या माध्यमातून श्री महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबा यांच्या शिवसेना निशाणी धनुष्यबाण या पक्षाला महाराष्ट्रातील संपूर्ण धनगर समाजाने पाठिंबा दर्शवलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज रोजी प्रभाग क्रमांक 20 मध्ये आलेलो आहे त्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी. त्यातील प्रदीप किसन बागुल, सौ दुर्गा नितीन चिडे, सुप्रिया गणेश कदम, कैलास अण्णा सुरेश मुदलियार या चारही उमेदवारांना आम्ही प्रभाग क्रमांक 20 मधील सर्व धनगर बांधवांना विनंती करतो की या चारही शिवसेना धनुष्यबाण या निशाणीच्या उमेदवारांना, शिंदे साहेबांच्या अधिकृत उमेदवारांना धनगर समाजाने भरघोस मतांनी निवडून द्यावं, शिंदे साहेबांचे हात बळकट करावे. महाराष्ट्र राज्यातील सगळ्यात मोठा पक्ष आज शिवसेना, शिंदे साहेबांचा शिवसेना हा पक्ष आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी शिवसेनेला सर्व यशवंत सेनेवरती प्रेम करणारे यशवंत सेनेचे पदाधिकारी, धनगर समाज आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेने शिंदे साहेबांना चांगल्या प्रकारे त्यांचे उमेदवार निवडून द्यावे. महाराष्ट्रात नव्हे, nashikमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात शिंदे सेनेचा भगवा फडकवावा ही विनंती.
धनगर समाजाचे नेते यशवंत सेनेचे महानगर प्रमुख रतनजी हिरे यांनी आज शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या कामावर प्रभावित होऊन आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 20 मधील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सर्वप्रथम मी शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी त्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने आपण आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कामासंदर्भामध्ये आपण जे काही सांगितलं त्याबद्दल प्रभावित होऊन आपण या ठिकाणी शिवसेनेला पाठिंबा दिला. आज खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये 461 कोटी रुपयाच्या माध्यमातून अनेक हजारो लाखो या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये काम करून नागरिकांचे प्राण वाचवले असतील. त्याचप्रमाणे लेक लाडकी योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, अशा अनेक योजना त्या ठिकाणी काढून, वयस्क योजना असेल, असे अनेक योजना काढून लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत, मोठ्यांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व काम करून खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी न्याय दिला. आणि ह्याच माध्यमातून यशवंत सेनेने आज या ठिकाणी पाठिंबा देऊन खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी धनगर समाज हा शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत आहे. मी मनापासून या ठिकाणी यशवंत सेनेचं अभिनंदन करतो. पण त्याचप्रमाणे मी या ठिकाणी सांगतो की आज ह्या प्रभाग क्रमांक 20 मधील जे काही शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यामध्ये अ गटातून आमचे प्रदीपजी बागुला असतील, ब गटामध्ये आमच्या ताई दुर्गाताई चिडे असतील, क गटात माझी पत्नी सो सुप्रिया गणेश कदम असेल किंवा ड गटामध्ये आमचे कैलास अण्णा मुदलियार असतील, हे सगळे उमेदवार अतिशय सुशिक्षित अभ्यासू आहेत आणि यांनी आपल्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगलं असं काम केलेलं आहे. आणि या मला खात्री आहे येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा 16 तारखेला ज्यावेळी गुलाल उडेल आणि भगवा हा महापालिके फडकेल त्याच्यानंतर सुद्धा या प्रभाग 20 मध्ये असं काम उभं राहील की जे जनतेला अपेक्षित आहे आणि म्हणून जनता या ठिकाणी परिवर्तन करण्यासाठी उत्सुक झाली आहे. मी जनतेला आवाहन करेल की अशा अनेक संघटना आज या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी पुढे येत आहेत. मी जनतेला आवाहन करेल की आपण हे पुढे येऊन या सर्व अधिकृत उमेदवारांना जास्तीत जास्त प्रचंड मताने येत्या 15 तारखेला मतदान करावं आणि परिवर्तन घडवावं आणि आपल्या महापालिकेवर शिवसेनेचा भगवा ध्वज फडकावा एवढीच विनंती.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 ही निवडणूक यशवंत सेना महाराष्ट्र राज्य यांनी शिंदे सेना एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी मुंबईमध्ये मीटिंग होऊन त्या मीटिंगमध्ये धनगर समाजाला शिवसेना एकनाथ साहेबांनी STची जी फॅसिलिटी लागू केली त्याची परतफेड म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये Nashik महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ही अतिशय अटीतटीची आहे आणि ही अटीतटीची असून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या महानगरपालिकेकडे लागलेलं आहे. आणि ह्या महानगरपालिकेचा एक इतिहास आज तुमच्यासमोर मांडतो मी.
का महापौर हा शिवसेनेचाच होईल, ही एवढी सदिच्छा व्यक्त करून मुदलियार साहेब आणि बाकीचे त्यांचे जे काही उमेदवार आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो आणि विजय हा शिवसेनेचाच होईल.
Jagar Jansthan करता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. nashik महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतंय संविधान. nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. चला तर मग मतदान करूया. nashik महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.